नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण अ, आलेलो आहोत कुदळे काकांच्या ड्रॅगन फ्रुट्स या शेतीमध्ये.
हा.
ड्रॅगन फ्रुट्स फ्रुट्स पाहिलं तर आपण हे विदेशातलं अ, पीक आहे, मात्र या ठिकाणी अ, ग्रामीण भागामध्ये आपण पाहतोय अ, ज- जिकडे ज्वारी, बाजरी, अ, गहू, अ, वेगवेगळ्या डाळी असतात, अ, मूगडाळ घेत असतील, तूरडाळ घेत असतील, अशा या अ, दुर्गम भागामध्ये ड्रॅगन फ्रुट्स च पीक अ, घेतलेले आपले अ, कुदळे भाऊ यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. तर न- नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार कुदळे काका.
नमस्कार.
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 आता आम्हाला ह्याच्याविषयी सांगा की काय काय कसं कसं केलं बाबा, काय नियोजन.
काय हे उन्हाळ्यात पाणी कमी असतंय, त्याच्यामुळं मग म्हणलं आता थोडस बदल करू आपण.
हम्म. हा, तुमची शेती शेती किती दिवसापासून शेती करता तुम्ही?
शेतीला झालं की आता माझं पासष्ट वय आहे.
हा हा.
तेव्हापासून करतोय. पाण्याचं अपुरं असल्यामुळं म्हटलं आपलं हे करावा.
हम्म हम्म हम्म.
थोडं पाहुण्यांनी सल्ला दिला, पाण्याने दिली.
बरोबर. एक आतमध्ये जाऊ आपण तुमच्या प्लॉटमध्ये. बोला बोला, ह्याच रानामध्ये अगोदर कुठली पिकं घेतली होती?
हे तर काय आपले मग अं, ज्वारी, हा, सिजनेबल आपली पावसाळ्याच्या जीवावली.
पारंपरिक पिकं घेत होता. हम्म हम्म. हा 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 हा.
हा,
म्हणजे आणि हा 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 हा.
गहू, बाजरी, हरभरा अशी. आणि मोठं पीक तर काही येत नाही ना पाण्यामुळं, उन्हाळ्यात पाणी लागतं त्याला, मग त्याच्यापेक्षा ही सिजनेबल आपलं घ्यायचं.
हम्म हम्म.
मग पाहुण्यांनी सल्ला दिल्यावर मग केलं ही.
होय ना.
हा, त्यांनी पाण्यारी दिली, हे टी एस बनवायला ती आलती, सल्ला समजा त्यांनीच दिला, औषधं पाणी समजा काय असेल ते.
हा. होय ना. हो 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 हो. मग फायदा होतो का तुमचा ह्याच्यात?
हा, फायदा तर होता ना, फायदा तर.
होतो ना फायदा? हम्म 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 हम्म. आता ही कस कस काय असतं हे जे झा- झाडाचं आम्हाला सांगा की कसं नियोजन असतं नेमकं हे हे कसं आहे खाली?
हे हे लावताना हे असं इथनं कट करायचं,
हम्म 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 हम्म.
कट करून हे करतो आम्ही, आणि मग ते छालायचं केमिकल मध्ये बुडवून रोप लावायचं, आणि मग ती जुनाट झाली पाहिजे ना अशी झाड, तेव्हा मग ते असा फुटवा येतो.
हा हा हा. लावायचं. हा हा. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर.
हा,
मग आता ही एवढं व्हायला किती दिवस लागतात मोठं व्हायला हे?
ह्याला तरी अं, आम्हाला गेले की दोन वर्ष.
दोन वर्ष गेलं ह्याला व्हायला.
हा,
हम्म हम्म हम्म. पण ह्याला काट आहेत ना, पण काट त्याच्या पण आपल्याला हे करावं लागत असेल का नाही?
नाही नाही, फळाला नाही काय काटा, फक्त झाडाला काटा आहे, आणि फळ येताना ह्या काट्यातनच येते.
आहे ना, झाडाला काट आहे. हा. होय ना.
हे बघा की,
हा हा हा.
हे काय अशी.
बरोबर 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 बरोबर.
हा, आता ही फुलं आहेत,
हम्म हम्म हम्म.
हे आता माल तुटला म्हणजे ही साईज तयार करणार.
हा हा हा. हा. बरोबर बरोबर.
हा,
आणि किती झाड आहेत ह्याच्यात बरं सगळी मिळून?
ह्याच्यात तेराशे आहेत, तेराशे कलम आहे.
तेराशे झाड आहेत. हा, बरोबर बरोबर.
हा,
आणि ह्याचं झाडं कशी तयार करायची, रोप रोप कशी तयार क- क- म्हणजे बॅग मध्ये गेलती का?
आम्ही बॅग मध्ये केली ती. पाण्याअभावी आपलं कसं आहे बॅग मध्ये, आणि जून जूनला मग लागण केली आम्ही.
बरोबर. होय ना? हा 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 हा.
हम्म. जूनला लागण केली.
हम्म. आणि ड्रीप आहे दोन्ही दोन्ही साईडला दोन लॅटरल टाकल्यात, लॅटरल टाकल्या दोन्ही साईडला मला वाटतंय.
हा, दोन्ही साईडला दोन. हा, आणि ही एक ड्रिप आहे ना ती आपली मध्ये मका होती, सावलीसाठी केली ती, तरी उन्हाळा जास्त असल्यामुळं ही असा प्रॉब्लेम झालाय बघ.
हम्म. होय ना? हा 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 हा. उन्हाळ्यामुळं, हा उन्हामुळे प्रॉब्लेम होतो.
हा, वरण समजा उन्हाळलं ना, मग त्याला औषध वापरलं, पण ती ऊन काय त्याला ऐकतंय.
हो हो हो. हा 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 हा. आता क- कसं माहिती का बाबा, अं, तुमच्या वयाची जी लोक असतात का नाही, असलं नवीन अं, करायला अं, येत नाहीत पुढं.
हा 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 हा.
म्हणजे आधुनिकता नको त्यांना, म्हणजे पारंपरिक शेती करतात सगळे. बरोबर आहे का नाही?
आणि खर्चाचं पेलत नाही ना.
हा हा. नाही, खर्च जरी केला तरी नवीन नकोच काय, मग तरी तुम्ही केलं नवीन का नाही?
हा, आता कसं आहे, पोरा पोराच्या हिशोबाने म्हणले आता आपल्याला बदल करायचा मग करू.
हा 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 हा. बदल, बरोबर.
हा, आता काय आम्ही आता पोत केलं, आता इथनं मोर तुम्ही काय करायचे ते करा.
हम्म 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 हम्म. पण ते तुम्ही स्वीकारला ना बदल, तुम्ही बदल कराय बदल त्यांना ही दिली ना, साथ दिली ना.
हा हा, त्यांना चान्सेस दिल्यामुळे त्यांनी केली अशी प्रगती,
हम्म. आणि अं, कसं ह्याच्यातून उप- उ- उत्पन्न पण मिळतंय ना चांगलं.
उत्पन्न मिळतंय.
बरोबर आहे का नाही?
हम्म.
उत्पन्न मिळतंय, फायदा होतोय.
आता आपला आता क्षेत्र थोडं आहे, नंतर एखादा एकर जर असला ना तर माल भरपूर निघतो.
हा. हम्म हम्म. होय ना?
हा,
हम्म हम्म हम्म.
आहे लागण करायची अजून.
होय ना? चला की खाली जाऊ आपण आता. बोलत बोलत सांगा आम्हाला काय काय कसं कसं खत नियोजन कसं असतं ह्याचं.
आता हा, पाणी नसतं अजिबात.
हा हा हा. उन्हाळ्यात पाणी.
कवा तरी आपलं गडीभर सोडायचं मुळवा सुटण्यासाठी,
हम्म हम्म. हा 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 हा.
झालं मग.
हम्म हम्म हम्म. आणि वर्षातून किती दे- व्या- प- ह्याचे हे फळ मिळतात?
वर्षात एकदा चालू झालं ना सहा चालतंय.
होय ना?
हा,
चालू झालं तर म्हणजे सहा महिने चालतंय.
सहा महिने सहा महिने चालतंय.
हा. आता काय?
बारा मागे बार चालू असतात.
हा
आता ही सल्ला बार तोडला, आता दोन तीन बार तोडलं, त्याच्यानंतर आता ह्या काही फुलं झाल्यात पांढरी.
हा. होय ना? होय ना? फुलं दाखवा बरं कशी असतात फुलं ही.
हे काय ही फुल, हे काय ही फुलंच आहेत.
हा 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 बरोबर.
हे आता माग फळ तयार झालं बघा.
होय ना?
हा, आणि असताना हे असं असतंय.
हा, माग फळ झालं तयार. होय ना? हा हा हा.
हा, ही हे असं मागे फळ तयार झालंय, मग हे उमालणार, एक दिवस रात्रीचं फुल त्याचं पांगणार, दुसऱ्या दिवशी मग खाली पडते, मग त्याचा फुलाचा विषय संपतो.
हम्म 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 हम्म. पाणी द्यायचं. हा हा हा. हम्म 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 हम्म.
आता उमलाच्या मापातच आहे त्याची अशी.
होय ना?
हम्म.
आणि खताचं नियोजन कसं असतं ह्याचं?
खताच याला आम्ही हे वापरतो ना,
जैविक सगळं वापरा.
जैविक.
हा, जैविक वापरा सगळं. हा.
हा.
हम्म हम्म शेणखत पण टाकलंय ना ह्याच्यात?
शेणखत बी आणि त्याच्यात बी हेच जैविक वापरलेले ना खतात शेणात बी, त्याच्यामुळे ते तसं आहे.
होय ना. आता जैविक मध्ये काय काय स्लरी हीच करताना ताकापासून गुळापासून हे असं स्लरी असेल ना?
हा हा त्याच्यापासून.
हम्म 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 हम्म. आता आंतरपीक ह्याच्यात काय काय घेतलं होतं अजून?
काय ना, मका तेवढी सावलीसाठी घेतली होती.
मका घेतली होती सावलीसाठी, मका घेतली होती.
हा,
हा हा.
मुळा भाजी घेतली होती पहिल्या वर्षी.
म्हणजे आंतरपीक घेतलं तरी काय अडचण येत नाही ह्या पिकाला.
हा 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 अशी उंची जर असेल ना, सावली जर मिळेल ना तर अशी इजा होणार नाही.
बरोबर, म्हणजे लोकांनी जरी घेतला. हम्म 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 हम्म.
असं आहे.
बर बर.
आमचा परत बदल करायचा आहे.
हम्म हम्म.
अशी ह्याच्यावर लावायची, आम्ही खाली लावली होती त्याच्यामुळे ती काय वाढली नाही, पण आता ह्या बेडवर लावायची, त्या पाण्याची पाईप आहे ना ड्रिपची तिथं, म्हणजे ती उंची वाढन आणि त्याच्याबरोबर सावली येईल त्याला.
हा हा. हा. हा हा. बरोबर बरोबर. हम्म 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 हम्म. आता ह्याचा सीझन चालू झाला का नाही? कु- कुठपर्यंत सीझन चालू झाला आता?
आता डिसेंबर पोत ती एंडच होणार याचा माल,
डिसेंबर पर्यंत चालू झाला आता हा. हा, परत मग आता कधी फुलोरा लागतो ह्याला?
त्याला पार जून मध्ये.
हम्म, तोपर्यंत मग ह्याला कशी ह्याची काळजी घ्यायची, म्हणजे ह्याला कटवट वगैरे करावं लागा?
हा, खत खत मेहनत त्याची, ती छटणी करायला लागते ना याची.
हा, मेहनत करायची. छटणी कशी करता ह्याची म्हणजे?
ठीक आहे, ही अशी छटणी करायची इथनं अशी, ही अशी शेंडाच्या, हे म्हणजे हे आता खाली आलेलं आहे.
हा हा हा. म्हणजे शेंडाच आहे म्हणजे हे.
हा, आता हे लय लांब आलाय, मग इथनं कट करायचा.
हा हा हा. होय ना.
लांब आलेलं पण प्रत्येकाचे शेंड मारायला लागतात तेव्हा फुटतो फुटतो.
होय ना. म्हणजे हे- हा, पुढं म्हणजे फक्त बरोबर ठेवायचं त्याच्या म- मापात ठेवायचं, लय खाली येऊन द्यायचं नाही त्याला.
हा हा हम्म. आता काय काय फार खाली टेकल्यात ना.
हा, ही काय, हा हा, बरोबर, ही छटणी करणार म्हणजे.
हा हा, आता ह्याला इथनंच कट करायचं असं.
बरोबर बरोबर. हम्म हम्म. मग छटणी केली की परत.
हे काय इथं कट केलेलं आहे बघा,
हा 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 हा.
हे कट केलेलंच
नाही मग ती खालीला परत घेत नाही का जाते, मूळ नाही ना धरला धरत त्याला.
नाही, धरायला काय झालं, मातीत गेला तर.
मूळ मुळ मुळ येईल की त्याला. हा.
हा, ही काय अशा मुळे आहेत ना, ही काय मुळे,
हम्म हम्म हम्म. हा हा हा, बरोबर बरोबर. म्हणजे म्हणजे ते अं, जोमात येणार नाही ते.
त्याचा ना उपयोग होत ना, हे उलट लागलं झाड, हे उलट झाड लागलं.
हा, उलट झाड लागलं. बरोबर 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 बरोबर.
हा
आणि बागेमध्ये स्वच्छता वगैरे तुमच्या लय व्यवस्थित आहे सगळे, एक गवत नाही बघाय बागेमध्ये.
हा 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 नाही नाही, आहे खाली लवाळा थोडा.
हम्म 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 हम्म. पण अं, भारी ना, म्हणजे कसं अं, कमी क्षेत्रवाल्यांना ही उत्पन्न घेतलं म्हणजे चालू राहतंय, पैसे मिळतात.
हा,
हम्म? इतर दुसरं काय घेण्यापेक्षा.
नाही नाही तेवढं आहे ना.
हम्म, बरोबर आहे का नाही?
आहे आता जसं बदललं, देश बदलत चाललाय तसं काहीतरी प्रगती करावं पावलं.
हो हो, केली पाहिजे. अजून काय सांगताल तुम्ही शेतकऱ्यांना बाकीच्या?
काय बाबा, हे आपल्या झाडपाल्याकडेच वळा, फळांच्याकडं.
हा हा. हम्म हम्म हम्म
फळाला मार्जिन आहे आता सध्या, कोणचं केलं तरी काय वाया नाही, डाळिंब असले तरी चालते.
हम्म हम्म हम्म. वाया नाही जाणार. हा, चालतंय. हा, पण क- स्वतः तुम्ही कष्ट करता ना, अजिबात बाहेर बाहेरची माणसं बोलवत नाही कामाला.
हा, नाही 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 नाही, घरगुतीच
हा हा हा. घरगुती तुम्ही सकाळी किती वाजता चालू करता कामाला इथं?
काम काय आपलं घरचं उरकलं की यायचं.
यायचं. हा.
बरोबर. तुम्ही सीसीटीव्ही पण बसवलाय ना इथं?
नऊ साडेनऊ वाजेपर्यंत. हा, बसवलाय ना, ते आपलं संरक्षण मालाचं फळाचं.
सीसीटीव्ही पण बसवलाय. मग संरक्षण. हा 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 बरोबर बरोबर. आणि ह्याचे मार्केटिंग कसं करता, म्हणजे विकता कसं ह्याचं आता?
हे गाडा आपलं रोडला लावतो.
हा चला बरं दाखवा कसं आहे ते गाळायचं आपल्याला.
हा, रोडला आपलं हे करतो.
म्हणजे हिथंच अं, पिकवायचं आणि हिथंच लगेच रोडला विकायचं लोकांना.
हा, आताच
म्हणजे ही हम्म असली पद्धत केली तर शेतीला लय लय फायदे त्यांना का नाही हो?
ताजा माल आहे ना.
ताजा माल. हा
हा, की बुवा गिऱ्हाईकाने म्हणा नको ह्यो शेळा आहे लय दिसाचा आहे, त्याच्यापेक्षा कसं आहे इथंच कट करायचा.
हा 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 बरोबर बरोबर. हिथं त्यांच्या समोरच विकायचं लगेच.
हा,
हा हा एक चांगलं तोडा बरोबर तुमच्या ह्याने आता.
तोडायची अशी पद्धत आहे.
हा हो का, हे तोडतात.
हे काय अशी तोडायची पद्धत आहे,
हो हा हा
हे असं तोडायला लागतंय,
बरोबर बरोबर.
त्याला ही कैची अशी वापरायला लागते.
हा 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 तोडताना म्हणून काळजी घ्यावं लागत असते, काट आहेत.
हा, नाही तर ही काट लय गाठ टोचतात.
हा काटा टोचल्यावर लय ताप देणार ते.
ठीक आहे, असं.
हम्म हम्म ओके ठीक आहे.
हा
इकडं तुम्ही स्टॉल लावलाय ना?
हा, ही काय स्टॉल लावला.
हे बघा इकडं असा स्टॉल लावलेला आहे, अं, रोडच्या कडेलाच आहे.
हा
आणि दररोजचं नाही म्हटलं तरी बाबा अं, चांगलं उत्पन्न मिळतं ह्यांना इथं.
हा हा हा
नाहीपेक्षा आता शे- क्षेत्र किती तुमचं हे?
हे क्षेत्र किती का? चौदा गुंठ आहे.
चौदा गुंठे. म्हणजे चौदा गुंठ्यामध्ये दररोजचा ताजा पैसा मिळतोय अं, कमी कष्टामध्ये.
हा
अशा प्रकारचं फळ आहे आणि पूर्ण सेंद्रिय आहे, पूर्ण सेंद्रिय आहे,
हम्म. हम्म. बोल.
पूर्ण सेंद्रिय आणि आतमधनं बी लाल आहे आणि खायला इतकं गोड आहे की एकदा खाल्ल्यानंतर ना लोक जे अर्धा किलो जे मागतात ते दोन दोन तीन तीन किलो पोरासाठी घेऊन जातात.
हा बरोबर. हा हा आता सगळीकडे रासायनिक, म्हणजे कोथमीर सुद्धा आज औषध मारले की
ह्याच हो
हा हा
उद्या विकाय येते या, आणि त्याच्यामुळे त्रास होतोय.
हो पण
पण आपल्या इथं जैविक आहे सगळं.
जैविक जैविक पूर्ण शंभर टक्के जैविक प्लॉट आहे.
जय जय.
साईजला बारीक आहे पण खाल्ल्यानंतर ना त्याची क्वालिटी कळते.
हम्म, हम्म. बरोबर.
आता ही तुमचं आजारावर बी चालते, पेशी वाढायला, रक्त रक्तवाढीसाठी शुगरवाले सुद्धा घेऊन जातात, अशक्तपणावाले नेतात.
हा हा आजार वाढीसाठी. हा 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 हम्म, हम्म.
आणि मूळची खायला गोड आहे ना, असं रेग्युलरली कोणी खाल्लं तरी तशी काही अडचण नाही,
अडचण येत नाही. हा, हा. आणि आणि कसं आहे इकॉनॉमिकल पण आहे, पैसे पण मिळतात आपल्याला.
पैसे बी मिळतात.
हा हा हा
हो.
बरोबर आहे.
पैसे मिळतात.
इथं ताजं तोडायचं ना इथंच विकायचं
हा
चला तरी विकायचं.
रोडलाच.
एक आहे इकडं स्टॉल आहे यांचा, असं म्हणजे बघा इकडं असं विकायला हे अशी लोक येतात आणि
हो.
हा
अं, मस्तपैकी घेऊन जातात. तर ह्या अशा नवनवीन अं, शेतीच्या प्रयोगाला सर्वांनी सामोरं गेलं पाहिजे. अं, तेच तेच पारंपरिक अं, पीक न घेता असलं एक वेगळं अं, ज्यातून आपल्याला आर्थिक फायदा होईल असं पीक सर्वांनी घेऊन आपल्याला जास्तीत जास्त पैसे कसे मिळवता येतील असा विचार शेतकऱ्यांनी केला तर शेती नक्कीच फायद्यामध्ये येऊ शकते. अं, एवढं बोलून आपण थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.